खंडाळा पोलीस स्टेशन येथील सहाय्यक फौजदार यांच्यावर लाचलुचपत कायद्याअंतर्गत दाखल प्रकरणात पुसद न्यायालयाचा निकाल. पुसद येथील न्यायमंदिरातील जिल्हा न्यायाधीश क्रमांक दोन श्रीमती एन एच मखरे यांनी लाचलुचपत प्रतिबंधक कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी चे कलम सात तेरा ऑब्लिक एक ड सह तेरा ऑब्लिक दोन नुसार दाखल प्रकरणातून पोलीस स्टेशन खंडाळा येथील तत्कालीन सहाय्यक फौजदार व आरोपी बाळू बापूराव मेंढे यांच्याबाबत निकाल दिला. दोन हजार तेरा मध्ये पोलीस स्टेशन खंडाळा येथे तत्कालीन सहाय्यक फौजदार बाळू बापूराव मेंढे यांनी विशाल जाधव राहणार देवठाणा यास तडीपार करण्याचा प्रस्ताव न पाठविण्याकरिता वीस हजार रुपयाची मागणी केल्याची तक्रार बाळू बापूराव मेंढे यांच्या विरुद्ध यवतमाळ येथील लाचलुचपत विभागाकडे केली होती. त्यानुसार यवतमाळ येथील लाचलुचपत विभागाने सापळा रचून आरोपीस रंगेहात लाच घेताना पकडले. आरोपी विरुद्ध जिल्हा न्यायालय पुसद येथे लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यानुसार खटला दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात सरकारी पक्षाचे वतीने चार साक्षीदार तपासण्यात आले. आरोपी विरुद्ध करण्यात आलेला गुन्हा सरकारी पक्ष सिद्ध करू शकला नाही. त्यामुळे जिल्हा न्यायाधीश क्रमांक दोन श्रीमती एन एच मखरे पुसद यांनी अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी तत्कालीन सहाय्यक फौजदार बाळू मेंढे यांची या प्रकरणातून मुक्तता केली. या प्रकरणामध्ये ॲडव्होकेट अशोक महामुने यांनी आरोपीच्या वतीने कामकाज पाहिले. त्यांना सहकारी म्हणून ॲडव्होकेट प्रियदर्शन वाकडे, ॲडव्होकेट अविनाश गोडसे व ॲडव्होकेट सुरेश भुसाळे यांनी देखील आरोपीच्या वतीने कामकाज पाहिले.